नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त माझ्या घरामध्ये आज जेवणासाठी मी काय करणार आहे ना, अगदी तोच बेत तुमच्यासोबत मी इथे शेअर करणार आहे. तर आधी सुरुवात करूयात आपण. तर इथे परातीमध्ये दोन साधारण दोन ते अडीच वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालून घेऊया. सुरुवातीला आपण पोळ्यांची कणिक मळून घेऊयात, म्हणजे बाकीचे पदार्थ होईपर्यंत कणिक छान मुरली देखील जाते. हे बघा, आणि आता थोडं थोडं यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि छानपैकी थोडासा सैलसर गोळा आपल्याला इथे मळून तयार करायचा आहे. तर इथे ही कणिक छानपैकी इथे मी अशी मळून घेतलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही, जितकी कणिक छान मळली जाईल ना तितकी पोळी अतिशय मऊसूद आणि छान बनते. म्हणून कणिक छान मळून घेणं अतिशय गरजेचं आहे. मस्त, आता यावरती झाकण ठेवूयात आणि ही कणिक छानपैकी पंधरा ते वीस मिनिटं आपण मुरण्यासाठी ठेवून देऊयात. आपली कणिक मळून तयार आहे, ही आपण साईडला ठेवूयात. आणि आज मी करणार आहे भेंडीची भाजी. तर एका चाळणीमध्ये भेंडी घेतलेली आहे आणि ही भेंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता काय करायचं, एक छानपैकी असा किचन टॉवेल घ्यायचा आणि या किचन टॉवेलवरती ना ही भेंडी घालून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने, आणि छानपैकी ही भेंडी आपल्याला स्वच्छ अशी पुसून घ्यायची आहे, म्हणजे त्याच्यामध्ये कोणताही पाण्याचा अंश राहत नाही. मस्त, हे बघा, आता ही भेंडी छानपैकी मी स्वच्छ पुसून घेतलेली आहे. आता आपण ही चिरून घेऊयात. तर ह्याचं समोरचं टोक आपल्याला काढायचं आहे आणि मागचं देखील काढायचं आहे आणि छानपैकी अशी बारीक बारीक चिरून घ्यायची. आपण भेंडीमध्ये चेक करायची की आपली भेंडी व्यवस्थित आहे का. एखाद्या वेळेस भेंडी किडकी असण्याची सुद्धा आतून शक्यता असते, म्हणून आता मी अशी बारीक बारीक चिरून घेतेय. तर इथे ही भेंडी छानपैकी मी चिरून घेतलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. मस्त ही पाव मी पाव किलो भेंडी घेतलेली आहे. तर ही भेंडी छान चिरून झालेली आहे, तर ही आपण साईडला ठेवूयात. आणि आता वरण भाताचं कुकर लावून घेऊयात. तर एक दोन कुकरचे भांडे घेतलेले आहेत, यामध्ये साधारण पाऊण वाटी मी तांदूळ घालतीये. पाऊण वाटी इंद्रायणी तांदूळ आहे. तुमच्याकडे जो कोणता सुवासिक तांदूळ असेल तो घेतला तरी सुद्धा चालू शकतो. त्याच्यानंतर यामध्येच आता घालतीये मी दुसऱ्या भांड्यामध्ये साधारण एक छोटी वाटी तुरीची डाळ.
मस्त. आणि आता दोन्ही पण डाळ आणि तांदूळ स्वच्छ दोन ते तीन वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. आता डाळ आणि तांदूळ स्वच्छ खळखळून दोन ते तीन वेळेस पाण्याने मी धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये पुरेसं पाणी घालायचं आहे, म्हणजे आपलं एक पेर बुडेल इतपत ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर आता इथे एक कुकर घेतलेला आहे. कुकरच्या बेसला जी जाळी येते ती जाळी ह्याच्यामध्ये घालून घेतलेली आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला पुरेसं आता पाणी घालून घ्यायचं आहे आणि जो डाळीचा डब्बा आहे तो खालती ठेवायचा आहे आणि जो आपला तांदळाचा डब्बा आहे तो वरती घालून घ्यायचा किंवा वरती ठेवून घ्यायचा आहे. मस्त. तर कुकरचं झाकण लावूयात आपण. आता गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. कुकरच्या आपण मीडियम आचेवरती तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता कुकरच्या इकडे शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण भाजीची तयारी करून घेऊयात. आता भाजी तयार करण्यासाठी एक कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे. यामध्ये एक चमचाभर एक मोठा चमचाभर तेल गरम होण्यासाठी मी ठेवलेलं आहे. आता यामध्ये साधारण एक चमचाभर मोहरी घालूयात. मोहरी छान तडतडली पाहिजे तरच फोडणी खूप खमंग बसते, अन्यथा फोडणी खमंग बसत नाही. आता मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालतीये, पाव चमचा हिंग, त्याच्यानंतर सात ते आठ कढीपत्त्याची पाने आणि ही जी आपण भेंडी चिरून घेतलेली आहे ही भेंडी ह्याच्यामध्ये घालून घ्यायची. मस्त मिक्स करून घेऊयात छान हे सगळं. आणि झाकण न ठेवताना ही भेंडी साधारण तेलावरती दोन ते तीन मिनिटं अशीच आपण छानपैकी परतून घेऊयात, म्हणजे त्याची चव खूप सुंदर उतरते. तर ही भेंडी मी परतून घेतेय. आता ही भेंडी छानपैकी दोन ते तीन मिनिटं मीडियम आचेवरती छानपैकी अशी परतून झाली की आता आपण ह्याच्यामध्ये मसाले घालून घेऊयात. तर ह्याच्यामध्ये मी घालतेय साधारण पाव चमचा हळद, त्याच्यानंतर एक चमचा लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. आणि यामध्ये घालतेय एक चमचाभर गोडा मसाला. अगदी साधी सोपी सरळ रेसिपी आहे ही आणि झटपट बनवून तयार होते. हे मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. मस्त.
मिक्स करून घेऊयात हे. आणि छानपैकी भेंडी अशीच झाकण न ठेवता छान मऊ होईपर्यंत आपल्याला परतून परतून ही भाजी तयार करायची आहे. जोपर्यंत भेंडी थोडीशी कुरकुरीत होत नाही तोपर्यंत ही भाजी आपल्याला मीडियम आचेवरती छानपैकी परतून घ्यायची आहे. तर हे बघा, साधारण पाच ते सात मिनिटं झालेली आहे आणि ही भाजी छानपैकी मी अशी परतून परतून घेतेय. बघू शकाल इथे तुम्ही, मस्त आता कलर सुद्धा बदललेला आहे आणि थोडीशी भेंडी श्रिंक देखील झालेली आहे. तर अजून साधारण पाच मिनिटं अशीच आपण छानपैकी परतून घेऊयात, म्हणजे आपली भाजी बनवून तयार होईल. तर इथे ही भाजी छानपैकी मी अजून पाच ते सात मिनिटं छानपैकी अशी परतून परतून घेतली आहे. बघू शकाल इथे तुम्ही, मस्त झालेली आहे भाजी आणि आपली भेंडी सुद्धा छानपैकी शिजलेली आहे. तर आता या स्टेजला आपण गॅस संपूर्णपणे बंद करूयात आणि ही भाजी एका वाडग्यामध्ये किंवा एका बोलमध्ये काढून घेऊयात. आता कणिक सुद्धा आपली छानपैकी मुरलेली आहे. तर बघूयात आपण, मस्त मुरली आहे कणिक. हे बघा, परत एकदा एकसारखी मळून घेऊयात मस्त. आणि ना मी काय करते, पोळ्या करायच्या वेळेस ह्याच्यातले ना असे छोटे छोटे ना गोळे करते आणि एकसारखे गोळे असे तयार करून घेते. हे बघा, तुम्हाला कितपत मोठी पोळी हवी, छोटी पोळी हवी आहे त्या हिशोबाने हे गोळे सगळे आपल्याला करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, हे सर्व गोळे इथे बनवून मी तयार करून घेतलेले आहेत. आता आपण ह्याच्या पोळ्या तयार करायला घेऊयात. तर आता ह्या गोळ्यांमधून एक गोळा घ्यायचा, त्याच्यानंतर सुक्या पिठामध्ये हा छानपैकी असा घोळवून घ्यायचा. हे बघा, अशा पद्धतीने. ह्याच्या आधी सुद्धा मी पोळीची रेसिपी पोस्ट केलेली आहे, अवश्य जाऊन बघा. आणि थोडीशी छोटीशी पोळी आपल्याला ह्याची लाटून घ्यायची आहे. हे बघा, अशी लाटून झाली की थोडासा मध्यभागी थोडासा तेलाचा हात लावायचा, दुमडून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने, आणि हातावरती एकसारखी करून घ्यायची मस्त. आणि थोडं थोडं आता ह्याच्यावरती ना सुकं पीठ लावायचं आणि ह्याची एक पोळी छानपैकी गोलाकार लाटून घ्यायची. कडा शक्यतो पातळसरच ठेवायच्या, कडा जाड ठेवायच्या नाहीत. हे बघा, तर हे बघा छानपैकी अशी ही पोळी इथे लाटून मी तयार केलेली आहे. आता गॅसवरती एक तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे आणि तव्यात पोळी घालण्याच्या आधी तवा छानपैकी गरम हवा तरच पोळी फुगते, अन्यथा पोळी फुगत नाही. त्याच्यामुळे तवा छान गरम करून घ्यायचा.
आता ही पोळी आपण छान तव्यात घालून घेऊयात. तवा छान गरम झालेला आहे मस्त. आणि एक साइड सुरुवातीला शेकून घेऊयात थोडीशी. पोळ्या भाजताना नेहमी आपल्याला हाय हीटवरच, मीडियम टू हाय हीट अशाच या हीटवरच, तापमानावरच भाजायचे आहेत, म्हणजे पोळी छान फुगल्या देखील जाते. हे बघा, आता असे बुडबुडे यायला थोडीशी सुरुवात झाली की आपल्याला पोळी पलटवून घ्यायची आहे. ऑलरेडी पोळी किती सुंदर फुगती आहे बघू शकाल इथे तुम्ही, मस्त. हे बघा, पलटवून घ्यायची आणि थोडंसं तेल लावून घ्यायचं. हे बघा मस्त, क्या बात आहे, जबरदस्त आपली पोळी फुगती आहे इथे बघू शकाल इथे तुम्ही, बघू शकाल इथे तुम्ही पोळी मस्त आपली फुगती आहे. पलटवून घ्यायची. आहा, क्या बात आहे, जबरदस्त मस्त टमाटम पोळी ही फुगलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही, क्या बात आहे. खालतून तेल लावायचं, नंतर मग थोडंसं वरतून देखील तेल लावून घ्यायचं. पलटवून घेऊयात. क्या बात आहे, मस्त. आणि आता ही पोळी छान भाजून झाली की एका अशा पद्धतीच्या जाळीवरती ही पोळी आपल्याला काढून घ्यायची आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आणि ह्याच्यामधली वाफ काढून टाकायची, म्हणजे पोळी पोळी छानपैकी अशी मौसूद राहते. हे बघा मस्त, काय सुरेख दिसतीये पोळी, बघू शकाल इथे तुम्ही. आता अशाच पद्धतीने सर्व पोळ्या इथे तयार करून घेतीये. तर अशा पद्धतीने इथे सर्व पोळ्या मी तयार करून घेतलेल्या आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. एक एक पोळी सुद्धा छानपैकी अशी मौसूद झालेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. हे बघा, हातात जर घेतली, हे बघा अतिशय मौसूद ह्या पोळ्या झालेल्या आहेत, मस्त. तर इथे कुकर सुद्धा आपला शांत झालेला आहे, प्रेशर सुद्धा छानपैकी रिलीज झालेला आहे. तर चेक करूयात आपण. मस्त भात शिजलेला आहे आपला, बघू शकाल इथे तुम्ही. आणि डाळ सुद्धा छानपैकी शिजलेली आहे. आता ही डाळ मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतेय. आता ही डाळ मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. तर आता यामध्ये साधारण पाव चमचा मी हळद घालतीये आणि हे छानपैकी ना ही डाळ अशी ना घोटून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने. आता हे भांडं मी गॅसवरती ठेवलेलं आहे उकळवण्यासाठी. आणि आता आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ.
इकडे हे साधं हिंगाचं वरण जाम आवडतं सगळ्यांना आणि यामध्ये पाव ते अर्धा चमचा हिंग घालतीये मी. हिंगाचं प्रमाण थोडंसं ह्याच्यामध्ये आपल्याला जास्ती ठेवायचं आहे, म्हणजे त्याची चव खूप छान उतरते मस्त. आणि छानपैकी आता या वरणाला आपण एक खळखळून उकळी काढून घेऊयात. तर बघू शकाल इथे तुम्ही छानपैकी वरणाला मस्त खळखळून उकळी आलेली आहे. आता परत एकदा आपण हलवून घेऊयात. आता एक साधारण दोन ते तीन मिनिटं हे वरण आपण छान उकळवून उकळवून घेऊयात. तर इथे हे आपलं छानपैकी साधं वरण, साधं हिंगाचं वरण बनवून तयार आहे. आणि अशा पद्धतीने हा सर्व स्वयंपाक आज सं-, संपूर्ण स्वयंपाक मी आज केलेला आहे. तर आता आपण ताट वाढायला घेऊयात. तर आपण ताट वाढून घेऊयात. तर इथे साईडला मीठ वाढलेलं आहे. त्याच्यानंतर यामध्ये आता घालतीये जी आपण भेंडीची भाजी तयार करून घेतलेली होती ती मस्त. हे मिक्स व्हेज लोणचं आहे, वाढतीये. त्याच्यानंतर आणि आता वाढूयात आपण साधा वरण भात. मस्त भात. आणि असं म्हणतात भात नुसताच कोरडा असा वाढू नये म्हणून थोडंसं त्याच्यावरती मी साधं वरण घालतीये. आणि ह्याच्यावरती आता घालतीये मी साजूक तूप. जबरदस्त, क्या बात आहे. तर इथे थोडंसं वरण, साधं वरण मी वाटीत देखील काढून घेतलेलं आहे आणि थोडंसं त्याच्यावरती साजूक तूप, म्हणजे, अ, असं साधं वरण, इवन साधं वरण जरी तुम्ही पोळीसोबत खाल्लं ना तर अतिशय सुंदर लागतं. जरूर हा बेत तुम्ही रात्रीच्या जेवणासाठी करू शकता, दुपारच्या जेवणासाठी करू शकता. नक्की करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.